नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिक्षक जर असतील तर समाज का बिघडायला लागलाय? मग माझ्यासारख्याला एक प्रश्न पडतोय ना, पिढी घडवण्याचं काम तुमचं आहे, सुसंस्कृत माणसं तयार करण्याचं काम आहे. आज आपण काय बघतो, तुम्ही एक चांगली प्रार्थना ऐकवली, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. काय आपण शिकतोय शाळेत आज, आणि काय बाहेरची पिढी काय बोलते आज, आणि राजकारण कुठल्या दिशेने चाललंय ह्याचा जरा बारकाईने तुम्ही अभ्यास केला पाहिजे. किती वाईट अवस्था आज या देशामध्ये चाललेली आहे. धर्माचं एक इतकं विचित्रीकरण करण्यात आलेलं आहे की प्रत्येकाला वाटतं की माझा धर्म श्रेष्ठ आहे. असं नाही आहे तिथं. धर्म म्हणजे काय त्याची व्याख्या साने गुरुजींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगितलंय. खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. आपल्या समाजाला, आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला नाही, जगाला सांगितलंय. म्हणजे धर्माचा खरा अर्थ ज्या साने गुरुजींनी सांगितले ना, त्याचं पहिल्यांदा आपण आभार मानलं पाहिजे. आपण दोन माणसाचे मी तो उल्लेख करणार आहे, माझं भाषण संपवणार. एक मी सगळ्यात मानतो जयंत नार्वेकरला. आज तुम्ही शिक्षक आहे म्हणून मुद्दाम सांगतो तुम्हाला, तुम्हा लोकांचा ग्रहदशेवर फार विश्वास आहे. मंगळ आहे का, गुरु आहे का, शनी आहे का, मुलीला मंगळ आहे का, मंगळ करायचं कसं, हा फार मोठा विषय तुमच्या समोर असतो. जयंत नार्वेकर म्हणजे साधी व्यक्ती नाही, लक्षात ठेवा. जगदविख्यात खगोलशास्त्रज्ञ आहे ते. त्यांनी काय सांगितलंय नार्वेकर साहेबांनी, कुठल्याही ग्रहाचा माणसाच्या जीवनावर कुठलाही परिणाम होत नाही असं म्हणणारे कोण? जयंत नार्वेकर साहेब. आणि कोण? जगदविख्यात खगोलशास्त्रज्ञ. आणि तुम्ही आम्ही काय करतो, मुलीला लग्न करायचं असेल, मुलाच असेल, पहिल्यांदा त्या भटजीकडे जातो आणि आम्ही पत्रिका बघून लग्न करायची पद्धत करतो. हे किती दिवस आपल्या पुढे चालणार आहे? आधुनिक युगातले तुम्ही मानव आहात, लोक चंद्रावर चालले, कुठं कुठं चालले हे सगळं माहिती असताना अजूनही आपण तुम्ही ग्रहगोला चर्चेत बुडताय, ते तुम्ही थांबवलं पाहिजे. दुसरे एक उदाहरण सांगतो मी ए पी जे कलाम साहेबाचं. माणूस किती साधा असावा, शास्त्री असतील, ए पी जे कलाम असतील, आपले यशवंतराव चव्हाण असतील, अगदी राजाराम बापू सकट असतील, माणसं किती साधे असतात हे तुम्हाला लक्षात ठेवा. ए पी जे कलाम साहेबाचं राष्ट्रपती म्हणून त्यांचा निवड झाली आणि त्यांना काही पोथी पूजक असतात ना, पंचांग वगैरे घेऊन गेले, मग ते मुस्लिमांचे असतील, आमचे असतील भटजी, सगळ्यांनी सांगितलं तुमच्या शपथविधीला आम्ही मुहूर्त काढणार आहे, म्हणजे तुम्हाला कुठला मुहूर्त पाहिजे सांगा. ए पी जे कलामने जे उत्तर दिलं तुम्ही लक्षात ठेवा तिथं. ए पी जे कलामने सांगितलं की पृथ्वी आपल्या भोवती फिरायला चोवीस तास लागतात आणि ही पृथ्वी सूर्याभोवती फिरायला तीनशे पासष्ट दिवस लागतात. हे मी मुद्दाम शिक्षकाला सांगतो, लक्षात ठेवा. आणि ह्यातला प्रत्येक क्षण माझ्या शपथविधीसाठी योग्य आहे असं म्हणणारे ते ए पी जे कलाम साहेब. राष्ट्रपती भवनात गेले, पाच पंचवीस गण त्यांची काय असेल तेवढी एका ट्रंकमध्ये गेलेला माणूस राष्ट्रपती पदावर निवृत्त झाला तरी एक ट्रंक घेऊन बाहेर पडलेला माणूस आहे. त्याचा आदर्श आपल्या समोर पाहिजे आणि असं आदर्श नसलेली माणसं आपल्याबरोबर नाहीत. आज हे जैन स्पंदन नावानं त्यांनी काढलेलं आहे. हे स्पंदन जयंत पाटलाचं नसून राजाराम बापू पाटलाचं लक्षात ठेवा. ज्या बापूंनी नाव जयंत पाटलाचं आहे, परंतु आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये बापूचं स्पंदन तुमच्या हृदयापर्यंत पोचलं पाहिजे या मताचा मी आहे. आम्ही सगळे बापूकडे काम केलोय ना, जयंत पाटलाकडे आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला कोणी तुच्छ किंवा असं राजकारण नसते. आम्ही एक वेगळ्या धाटणीची वेगळ्या विचाराची माणसं आहे. आम्हाला जे योग्य वाटते ते ते आम्ही पद्धतीनं करतोय. आज आम्ही त्यांना नेतेपदी स्वीकारतो नाही असं नाही, पण ते एक म्हणणं असं आहे की जयंत पाटलांना माझी जाहीर विनंती करू नये, पण मुद्दाम करतोय की त्यांनी आता आक्रमक व्हायला पाहिजे, ही आमची सगळ्याची गरज आहे. खरं जाहीर बोलणं बरोबर नाही साहेब, पण तरी बोलतो, आवडत नाही मला. कारण ह्या सांगली जिल्ह्याला एक बुद्धिवान माणसाचं, एक चांगल्या संस्कारित माणसाचं आणि करारी माणसाचं नेतृत्व आम्हाला गरज आहे. आणि त्या नेतृत्वाची उणीव पाटील साहेब तुम्ही भरून काढावं अशी माझी तुम्हाला जाहीर विनंती आहे. मी भले कुठल्या का पक्षात असेना, पण जे पुरो मी पुरोगामी विचाराचं एवढं लक्षात ठेवा. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली ना, त्या घटनेच्या बरोबर राहणारा मी एक कार्यकर्ता आहे. मला ना जात ना धर्म काही नाही. माझ्यावर वारकरी संप्रदाय संस्कार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि मी स्वतः विज्ञानवादी हे लक्षात ठेवा. मला हे कुठलंही ढोंग असं अजिबात मला आवडत नाही आणि तुम्ही सुद्धा करू नये ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. शिक्षकांनी सुद्धा विज्ञानवादी व्हावं, विद्यार्थ्यांना विज्ञानवादी करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. मी थोडक्यात थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.